हे हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, Shraddha's vlog हे माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते आहे उकडीच्या शेंगा, म्हणजे तांदळाच्या पिठापासून शेंगा बनवत आहे उकडीच्या. तर म्हटले तुम्हाला पण शेअर करावं. आता माझ्याकडे ते नारळ होतं, ओला खोबरा होता, म्हणजे देवळातून आणलेलं, तर आपण ते नॉनव्हेजमध्ये नाही वापरू शकत ना. तर म्हटले मग त्याचं काय करावं, तर माझी इच्छा झाली शेंगा खायची, तर म्हटले तुम्हाला पण त्या शेअर करावी रेसिपी. आता मी इथे ह्या रेसिपीला शेंगा म्हणते, उकडीच्या शेंगा म्हणते, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं असतात प्रत्येक पदार्थाला. तर आमच्याकडे इकडे चिपळूणमध्ये ह्याला शेंगा म्हणतात उकडीच्या. आता इथे मी सुरुवातीला सुविचार मांडला आहे की वेळ कुणासाठी थांबत नाही, तर खरंच आहे, एकदा वेळ निघून गेलेली ती कुणासाठी थांबत नाही. त्याच्यामुळे ना वेळेला खूप महत्त्व देणं गरजेचं आहे, कारण वाया गेलेला वेळ पुन्हा येत नाही, पुन्हा मिळत नाही ते. त्याच्यामुळे कोणतंही काम असेल, कोणतीही गोष्ट असेल, ती वेळेत, ज्या वेळेला आपण ठरवली आहे त्या वेळेला ती केलीच पाहिजे, कारण की वेळ हा कुणासाठी थांबत नाही, ते पुढे सरकत असतो. सो वाया गेलेला वेळ परत येत नाही, म्हणून तर वेळेला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. आता जे मी गूळ खोबऱ्याचं सारण केले ना, ते आपण पाहूया कसं केले ते. आता इथे मी जे सारण केलं आहे, गूळ आणि खोबरं जे आहे ना, ते मी किसून एकत्रच घेतलं आहे आणि ते एकत्र मिक्स करून आता ते कढईमध्ये टाकते आणि गूळ चांगला मेल्ट होईपर्यंत मी त्याला परतून घेते. आणि त्याच्यामध्ये थोडीशी वेलची आणि जर आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. तर मला बदाम खूप आवडतं, त्याच्यामुळे मी जिथे जिथे ड्रायफ्रूटची गरज असते ना ज्या पदार्थामध्ये की ड्रायफ्रूट्स टाकायला पाहिजेत त्या पदार्थांमध्ये मी जास्त करून तर मी बदामच टाकते, कारण मला फार आवडतं त्याच्यामुळे. आणि याच्यामध्ये पण आहे ना, जेव्हा आपण शेंगा खातो तेव्हा जे दाताखाली आपल्या बदामाचे तुकडे येतात ना खाताना, खूप छान लागते ते. सो त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूट्समध्ये बदामच वापरते फक्त. आता इथे सारण रेडी झालं आहे, म्हणजे रेडी होतं आहे. जोपर्यंत ते चांगलं मेल्ट होत नाही गूळ तोपर्यंत त्याला असं सारखं ते ढवळत राहायचं, जेणेकरून ते कढईला पण चिकटणार नाही, करपणार नाही ना सारण त्याच्यामुळे. आणि इथे मी जायफळ पण घालते आहे थोडी चवीला.
इथे सारण रेडी झाले आणि त्याच्यामध्ये हे बदामाचे मी तुकडे टाकले. एक दोन मिनटं त्याला झाल्यानंतर ते गॅस बंद करून मग ते आपलं सारण रेडी आहे. आता एका बाउलमध्ये ते सारण काढून घेते आणि त्याच्यासाठी आता जे सार पीठ लागणार आहे तर ते आता पीठ तयार करून घेऊया. आता मी इथे पीठ मळताना एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेते आणि ते गरम झालेलं पाणी जे आहे ना ते मी पिठामध्ये थोडं थोडं टाकून मळून घेणार आहे. काही वेळेस असं पण करतात ना की एका पातेल्यात किंवा कढईमध्ये बॉईल करायला ठेवतात पाणी आणि त्याच्यामध्ये ते पीठ हे करून घेतात, मिक्स करून घेतात. आता इथे पाणी गरम झाले तर मी आता थोडं थोडं पाणी घालून ते मिक्स करून घेते. आता हे पाणी इथं खूप उकळतं आहे तर तुम्ही क पलिताने किंवा उलातनाने पण मिक्स करू शकता. मी इथे हे असंच गरम पाणी घेऊन मिक्स करते हातानेच. थोडेसे हात पोळत आहेत पण ते पटपट केल्याने लगेच होऊन जातं मिक्स छान चांगलं. ते उलातनाने आणि पलिताने खेळण्यापेक्षा हे पटकन होऊन जातं. थोडेसे हात भाजतील पण पटकन होऊन जातं, चांगलं मिक्स पण होतं ते पीठ. त्याच्यामध्ये पाणी घालण्याची परत पाणी घेऊन मळण्याची गरज नाही लागत आहे. त्या पाण्यामध्ये गरम गरम असताना ते पीठ चांगलं मळलं जातं. त्याच्यामुळे इथे मी आता पीठ मळून घेतले आणि इथे चाळणीला तेल लावते. म्हणजे जसजसं एक एक शेंग होईल तसं तसं ती डिरेक्टली त्या चाळणीमध्येच टाकता येईल, ठेवता येईल. आता इथे आपली सगळी तयारी झाली आहे. आता पटपट मी शेंग करून घेते आणि मी इथे चाळणीला ना वरतून रुमाल टाकला आणि पीठ पण थोडं झाकून घेतलं आहे, जेणेकरून ना वाऱ्यामुळे ते पीठ कोरडं नको पडायला. आणि मी जी शेंगा तयार करून ठेवणार आहे त्याच्यामध्ये तर त्याही कोरडा नको पडायला, त्याच्यामुळे असं रुमाल घेतला एक भिजवून पाण्यामध्ये आणि ते शेंगा ज्या करणार आहे त्या चाळणीवरती आणि पीठ जे आहे ते ते असं झाकून घेतलं आहे मी. आणि एक एक करून अशा मी पटपट शेंगा करून घेते. बाजूला तोपर्यंत मी कढई ठेवली गरम पाणी करण्यासाठी. माझ्या शेंगा होईपर्यंत पाणी बारीक गॅसवरती होऊन जाईल गरम, त्याच्यामुळे. आणि ती काळी पडू नये म्हणून आहे ना त्याच्यामध्ये मी दोन तीन आमसुलं टाकलेत. कढई असं उ काही उकळता आपण पदार्थ केला ना तर ती काळीच पडते, तर त्याच्यामुळे ना ते पाण्यामध्ये मी दोन तीन आमसुलं टाकले जेणेकरून ती कढई काळी नको पडू पडावी म्हणून, म्हणजे ती घासायला पण सोपी जाते ना त्याच्यामुळे.
आता मी इथे पटापट शेंगा करून घेते, वळून घेते. आणि आता मी ना दोन दिवस आमच्या बाळाकडे जाणार आहे, म्हणजे आमच्या गावाकडून आई येणार आहेत, सासूबाई येणार आहेत, तर त्या दोन दिवस उशिरा येणार आहेत. तर त्याच्यामुळे आता ह्या दोन दिवस ना मी उद्या परवामध्ये मी तिच्याकडे जाणार आहे, बाळाकडे जाणार आहे. कारण की ती बाळ आणि बाळाची आई एकटीच असते ना, बाळाचे बाबा कामावर गेल्यावरती, तर त्याच्यामुळे मग मी तिच्या सोबतीला जाणार आहे. तर मी तिथले व्हिडिओ शेअर केले असते, पण लहान बाळाच्या समोर कॅमेरा घेऊन जात नाहीत ना सारखं, तर त्याच्यामुळे मग मी कॅमेरा तिथे घेऊन नाही जात सारखं, तिथे त्याला त्रास होईल ना म्हणून. आता इथे शेंगा बनवता बनवता माझी गाणं गायची इच्छा झाली, तर मी ते गाते गाणं.
चंद्र तारे यांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलाने मी स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती देशील ना, मला साथ देशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना.
इथे आता अर्ध्या तरी शेंगा रेडी झाल्यात माझ्या. आणि ना हे शेंगा करताना ना ते हाताने मला असं ते दुमडता येत नाही, नक्षीकाम करता येत नाही, त्याच्यामुळे मी असं हे चमच्याने असे टोके करते, खूप छान दिसतात ते. तर आता इथे माझ्या सगळ्या शेंगा करून रेडी आहेत. ह्या अशा पद्धतीने केल्या शेंगा. ह्याला आमच्याकडे तरी शेंगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर ते नक्की शेअर करा. आता हे पाणी पण चांगलं उकळलं आहे. आता त्याच्यावरती मी ती चाळण ठेवून शेंगा बॉईल करायला ठेवल्यात.
सांगितलं मला काय काय करायचं.
तोपर्यंत मी आता भाकरी करून घेते दुपारच्या जेवणासाठी, तांदळाची भाकरी.
मला इथे तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती सगळंच आवडतं, पण ह्यांना जास्त करून चपात्याच आवडतात. कधीतरी तांदळाची भाकरी त्यांना चालते. आमच्याकडे मूडनुसार असतं ह्या गोष्टी.
पाहिजे पण म्हटलं सात हजारच्या आतमध्ये दाखवा, म्हणजे लगेच मी एक लाख टाकलं होतं, एक लाख.
कधी घावणे पाहिजे असते तर घावणे, वडे पाहिजे असतील कोंबडी वडे तर कोंबडी वडे, तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी.
तुझं नाव आलं की मी लगेच माझं नाव घेईन.
असं ज्वारीची भाकरी फक्त मीच खाते, तर ते माझे मम्मी मम्मी देते ज्वारीचं पीठ करून.
तो पण म्हटलं त्यांनी दिलं असतं, पण तो म्हटलं ते चिपळूणचं आहे, तिकडचं इकडे.
आणि आता इथे तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतच असेल ह्यांचा, हे त्यांचं चालू आहे रेशन कार्डचं.
लावा लाव लाव लावून
कारण की काय झालं आहे ना माझं रे आमच्या रेशन कार्डचं, आता चार वर्ष आमच्या आईने ना राशन त्याच्यावरनं घेतलंच नाही आहे आणि ते ॲटोमॅटिकली बंद झालेलं आहे. आणि माझं जे नाव आहे ते पप्पांनी कागदोपत्री तिकडून उतरवलं आहे, पण इकडे दिसताना आहे
नंतर पाठवलाय. म्हणजे तुझं लगेच टेस्ट केलं, तुझं आहे म्हणून चिपळूणमध्ये.
कारण मग माहिती आहे.
ना, इकडे ऑनलाईन दिसते की म्हणजे तिकडंच नाव आहे
तो मनोहर पवार काहीतरी नाव आहे, त्यांना जाऊन भेटायचं.
तिकडं गावाला
म्हणून, तर
हा,
मी
असं तर ते तिकडं उतरवून आहे ना इकडच्या रेशन कार्डवरती नाव टाकायचं आहे.
त्याला जाऊन पाक्याला त्यांनी रेशन कार्ड नंबर सगळं पाठवलेलं आहे, कुठला ह्याच्यात जाऊन भेटायचं.
पण आहे ना तिकडे कागदोपत्री
हां हां.
इकडं होतच नाही त्याचं.
उतरून आहे ना इकडे ह्या रेशन कार्डवरती माझं नाव चढलेलं आहे, पण ऑनलाईनला दाखवते की तिकडून अजून काही कमी झालेलं नाही, त्याच्यामुळे तीच खटपट चालू आहे. आता ते काल परवामध्ये गेले होते, शिवाजीनगरला पाठवलं होतं त्यांना, तर तिथे गेल्यावरती सांगितलं की ते तुमचं रेशन कार्ड जे आहे ते डिलीट झालं आहे म्हणून, तर तुम्ही नवीन काढा म्हणून असं सांगितलं आहे.
तुला फोन.
तर तीच आता त्यांची चालू आहे चुळबुळ की रेशन कार्ड काढायचं आहे, उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे.
चांगलं आहे ना, नाही दिला ते
तुम्हाला बॅकग्राऊंडला हे आवाज ऐकायला येतच असतील.
चांगलंच आहे की मग तुम्हाला दोन दोन टाइम कोण द्यायचं?
आता इथे आपल्या शेंगा ज्या आहेत त्या बॉईल झाल्या आहेत, म्हणजे उकडून झालेल्या आहेत. तर चेक करूया शेंगा झाल्या आहेत का. तर आता खूप भारी, मला खूप मला आत्ताच असं गरम गरम खाऊसं वाटत आहे, इतकं माझी क्रेविंग झाली आहे ती शेंगा खाण्याची. स्वतः रेडी आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Till then bye.